माझ्या अभिनयाचे विषय आहे स्त्रीभ्रूणहत्या उमलुद्या तिलाही. नाही नाही सासूबाई नाही, मी हे करू शकत नाही. काय म्हटलीस ग भटक भवाने? नाही करू शकत काय? चल मग, धर तुझी बॅग, पकड तुझा सुपटा दुपटा आणि निघ इथून. तुझी इथे काही गरज नाही. सासूबाई, ओ सासूबाई, असं नका हो म्हणू. असं नका म्हणू तर काय म्हणू मग? तू काय आपल्या माहेराहून हुंडा आणलास तर त्या तुझ्या पोटात असलेल्या कार्टीला तू हुंडा देणार आहेस. तेवढं काही नाही, जर तुला गर्भपात जमणार नसेल ना तर मी माझ्या माधवचं दुसरं लग्न करणार. आणि तुला काय वाटतंय ग की माझ्या माधवचं दुसरं लग्न होऊ शकत नाही? उद्याच्या उद्या मी माझ्या माधवचं दुसरं लग्न करणार आणि ती दुसरी सून मला वंशाचा दिवाच देणार. आणि मुलगी असली तर मुलीला शिक्षण द्यावा लागतो, मुलीचे रक्षण करावे लागतो आणि तिचा लग्न करून खूप सारा हुंडा पण द्यावा लागतो. आणि काही कमी जास्त झालं तर कुणाला तोंड दाखवायचं ग आम्ही? तेवढं काही नाही, उद्याच्या उद्या थेट दवाखान्याला जायचं आणि गर्भपात करायचं, नाहीतर इथून निघायचं. <laughs> माझंच चुकलं, माझंच चुकलं. मी सासूबाईच्या ओळखीच्या दवाखान्यामध्ये जायलाच नको होते. तिथे त्यांच्या ओळखीने आणि त्यांच्या दराराने माझ्या लिंगाची तपासणी झाली आणि मुलगी आहे कळल्याने यांचं दुसरं लग्न नाही. मी काय करू देवा, मी काय करू? एकीकडे माझा संसार तर दुसरीकडे माझी लेक. मी काय करू, मी काय करू? आई, आई, तू का रडती आहेस आई? कोण कोण आहे ते? कुणी हाक मारली मला? आई, अशी काय करतेस ग? तू माझ्याशी रोज बोलते, मला रोज कुरवाडते आणि मला म्हणते की मी तुझ्या उदलामध्ये एकदम सुरक्षित आहे. तू मला ओळखलं नाही. कोण कोण आहे? आई, अशी काय करते? मी तुझ्या गर्भातून बोलत आहे ना. आणि तू का रडती आहेस हे सुद्धा मला माहिती आहे. आजीला मी नकोय ना ग, आणि बाबांना पण मी नकोय, मी तुला पण नकोय का ग? नाही नाही माझ्या सोन्या, तसं नाही. आई, मग काय? तू आजीला सांग ना, मी खूप मोठी होणार, खूप शिकणार आणि स्वतःच्या लग्नाची जबाबदारी स्वतःच उचलणार आणि तुम्हा सगळ्यांना पण सांभाळणार. आई, तू आजीला सांग ना ग. हो माझ्या सोन्या, पण पण काय आई, सावित्री आई, Mother Teresa, Sunita William, Kalpana Chawla, Jijau, Draupadi Murmu यांच्या गाथा तूच मला सांगतेस ना? आणि झाशीच्या राणीने जसे झाशीचे रक्षण केले तसे तू माझे रक्षण कर ना आई. आई, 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 तू आजीला सांग की मी वंशाची पणती होऊन दाखवेन. आई, जर या जगामध्ये स्त्रीचं अस्तित्वच नसतं तर हे जग कसं पुढे गेलं असतं? आपल्याला आई पाहिजे, बहीण पाहिजे, तर मग मुलगी का नाही आई? आपण त्या मुलीला गर्भातच का मारतो? आई, तू मला जगू दे. तुझ्याशी माझी जी नाळ आहे अशी तोडू देऊ नकोस आई. आई, आई, मला जगू दे आई. आई, आई, मला जगू दे. मला जगायचं ग आई. आई, आई, मला जगू दे. बस झालं आता. मी हे काय करायला निघाले होते? माझ्या रक्तमासाच्या गोळ्याला अशी काढून टाकणार होते. नाही, जरी सासूबाईंनी यांचं दुसरं लग्न केलं तरी चालेल, पण मी सांभाळेन माझ्या चकुलीला. मी जन्म देणार तिला. आणि आपल्याला पैसे पाहिजे असले तर लक्ष्मीची पूजा करतो, विद्या पाहिजे असली तर सरस्वतीची पूजा करतो, तर मग आपण त्या स्त्रीला गर्भातच का मारतो? अगं, आपली आत्मशक्ती हेच आपले अलंकार. चला तर मग मोडून टाकूया अन्यायी अत्याचारी मनगटे, काढून टाकूया अंगावरील अलंकार, म्हणजेच बंधनाचा साज. तर आता तुला लढायचं नाही तर लढायचं आहे. ऐक मुली, मी तुला सांगते, पिंजऱ्यात अशी फडफडू नको. ऐक मुली, मी तुला सांगते, पिंजऱ्यात अशी फडफडू नको. पेटून उठ तू रडू नको, पेटून उठ तू रडू नको. धन्यवाद.